नमस्कार, उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक आपल्याला बनवायचे आहेत, पण आज जरा काहीतरी वेगळं करूया का? आज आपण पान मोदक बनवूया आणि तेही उकडीचे. या मोदकांसाठी आपण एक वाटी मोदकाचं पीठ घेतलंय, एक वाटी ओलं खोबरं घेतलंय, अर्धी वाटीपेक्षा कमी सुकं खोबरं घेतलंय, पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर आपण आवडीप्रमाणे टाकणार आहोत. गुलकंद घेतलाय, सात ते आठ खायची पाने घेतली आहेत. इथे मी अशा या दोन रंगामध्ये टुटी फ्रुटी घेतलेली आहे. दोन ते तीन ओले खजूर आहेत हे. एक चमचा बडीशेप घेतली आहे, एक छोटा चमचा खसखस, ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे. इथे सात आठ चेरी घेतल्यात, पान सिरप घेतलंय, पान इसेन्स घेतलंय आणि ग्रीन फूड कलर घेतलाय. इथे आपण एक ते दीड चमचा तूप टाकून घेतलंय. यावर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. एक वाटी ओलं खोबरं टाकून घेऊया. एक ते दोन मिनिटे खोबरं आपण परतून घेऊया. आणि मग खसखस टाकून घेऊया. आता इथे आपण सुकं खोबरं टाकून घेतलंय. व्यवस्थित परतून घेऊ. छान असं खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला. इथेच आपण ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. एक ते दोन मिनिटं असं भाजून घेऊन मग काढून घेतलंय. खायची पाने बारीक चिरून घेतलेली आहे, ती यात टाकून घेऊया आपण. एक एक करत आपण आता या सगळ्या वस्तू यात ॲड करत जायचे. गुलकंद टाकूया. गुलकंद किती गोड आहे यावर त्याचं प्रमाण ठरवायचं आहे. मी दोन चमचे गुलकंद टाकले. बडीसोप टाकून घेतली आहे. आता टुटी फ्रुटी टाकूया. चेरी चेरीसुद्धा अशी बारीक कापून घेतली आहे. खजूर, पान सिरप आहे हे. पान सिरप आपण तीन ते चार चमचे टाकून घेणार आहोत. पान सिरप आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळतं. पिठी साखर टाकून घेऊया. दोन ते तीन चमचे पिठी साखर टाकली आहे. मिक्स करून घेऊया. पिठी साखर आपण कमी घातली आहे, त्यामुळे आता आपण इथे हे राहिलेलं गुलकंद आहे ते ॲड करू शकतो.
गुलकंद टाकून घेतले आपण. आता इथे आपण हे पान इसेन्स टाकूया. माझ्याकडे जे हे पान इसेन्स आहे ते माइल्ड आहे, जास्त स्ट्रॉंग नाही आहे. तुमच्याकडे जर स्ट्रॉंग असेल तर ते तुम्ही अर्धा चमचाच वापरा. इथे आपलं हे पान मोदकाचं सारण तयार आहे. चला मग आता मोदकाच्या पिठाची तयारी करू. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी घेतलंय, एक ते दीड चमचा तूप टाकलंय, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. इथे आपण या पाण्यात पाव चमचापेक्षा कमी इसेन्स टाकून घेत आहोत. आता इथे आपण हा खायचा हिरवा रंग टाकून घेत आहोत. हा लिक्विड कलर आहे, तुमच्याकडे जर पावडर कलर असेल तर तोही तुम्ही इथे ॲड करू शकता. तोही थोडा थोडा टाकायचा आहे, आपल्याला कसा कलर हवा आहे तितकाच टाकायचा आहे. इतका हिरवा रंग पुरेसा आहे. आता पाणीसुद्धा उकळलंय, आपण आता पीठ टाकून घ्यायचं आहे. पाण्यात पीठ टाकल्या टाकल्या असं लगेच मिक्स करून घ्यायचंय. गॅस बंद करून पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया. पाच मिनिटांनी असं परातीत काढून घेतलंय. गरम आहे त्यामुळे आपण पेला किंवा ग्लासच्या मदतीने ते असं मळून घेणार आहोत. पीठ असं गरम गरम असतानाच मळलं गेलं तर त्यात अजिबात गुठळी राहत नाही. आता आपण हाताने मळून घेऊया. हे बघा, छान असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण याचे असे गोळे करून ते लाटून घेणार आहोत. खूप जास्त जाडही नाही आणि पातळही नाही असं आपण हे लाटून घेणार आहोत. आता मोदकासाठी पारी करायची आहे म्हणून आपण वाटी किंवा डब्याच्या मदतीने असे हे गोल तयार करून घेऊ, म्हणजे आपले सगळे मोदक एकाच आकाराचे होतील. मोदकासाठी पाऱ्या तयार आहेत. आता आपण मोदक करून घेऊया. या पाऱ्यांमध्ये आपण असं हे पानाचं सारण भरू आणि अशा कळ्या पाडून मोदक तयार करून घेऊया. खायची पानं आपल्या शरीरासाठी किती उपयोगी आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त मुखवास म्हणून नाही तर शरीराच्या विविध आजारांवर ती एक रामबाण उपाय आहेत. त्यामुळे ही खायची पाने कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्या शरीरात गेलीच पाहिजेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तोंडाच्या दुर्गंधीपासून ते हृदयाच्या विकारापर्यंत पानाचे खूप उपयोग आहेत. म्हणून नुसतंच एखादं पान बडीशेप किंवा गुलकंद टाकून खाल्लंच पाहिजे. हे बघा, इथे असा आपला मोदक तयार आहे. काही मोदक आपण असं साच्याने करून घेत आहोत.
Tutti frutti, dry fruits, cherry, पान सिरप वगैरे सगळ्या गोष्टींनी या मोदकाला खूप सुंदर चव येते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण हे मोदक आवडीने खातीलच. हे बघा, मोदकाच्या साच्यातला हा सुरेख मोदक तयार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही मोदक करून घ्या. मोदक तयार आहेत. चला आता वाफवून घेऊया. एक वाटी मोदकाच्या पिठाच्या प्रमाणात इथे माझे या छोट्या आकाराचे बावीस ते तेवीस मोदक तयार झालेत आणि निम्म्यापेक्षा कमी सारण उरलेलं आहे. वीस ते पंचवीस मिनिटे मध्यम आचेवर वाफवून मोदक तयार आहेत. थोडं थंड करून आपण ते काढून घेणार आहोत. तयार आहेत आपले सुगंधित पान फ्लेवरचे मोदक. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.